नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर परवा हर्षूचा बर्थडे झाला, काल काय व्हिडिओ घेणं झालंच नाही मला. त्यानंतर आज तर सकाळी पारायणाला वगैरे जाऊन आले आणि त्यानंतर आता सगळं आवरले, जेवण वगैरे केलं आणि हर्षू बसला आता इथं सायकलवर. तर हर्षूला काय काय गिफ्ट आले ते सांगते तुम्हाला आता. तर ही सायकल आहे, तर त्याच्या मामाने आणली ही सायकल. त्यानंतर ही एक सायकल आहे, इशू बसली आहे ती, त्याच्या आत्याने आणली आहे का. आणि त्यानंतर इकडची एक सायकल आहे, ही अशी गाडी आहे. ही एक गाडी एका आत्याने आणली आहे त्याच्या. आणि त्याचबरोबर त्याला अंगठी पण आणली आहे त्या आत्यांनीच, गाडी आणि ते अंगठी. तर असे हर्षूला गिफ्ट आले. त्याचबरोबर हर्षूसाठी पैसे पण भरपूर जणांनी दिले, बिस्किट वगैरे असे गिफ्ट आले होते. आणि इथं हर्षू बसलाय ना गाडीवरती, तर ते चाललंय वाजवायचंच ते शिलावरती गाणी लागतात ते शिल टाकल्यानंतर, तर ती सारखी तीच वाजवत आहे गाडी, त्याला आवडायला लागले ती वाजवायला. आणि इकडच्या साईडला ही सायकल खेळते इशू. नाही येऊन आता 4-5 दिवस झालेले आहेत आणि 4-5 दिवस सुट्टी बाकी आहे. तर त्यांचं चाललंय आता त्यांचे डॉक्युमेंट ठेवायचं काम. तर हे I card जे आहे त्यांचं, तर त्याच्यावरती त्यांचं बरं हां नुसतं I card. तर त्या I card original, हां तेच ना, ओरिजिनल जे I card होतं ना, तर ते त्यांचं नव्हतं, म्हणजे असं झेरॉक्स होती, तर ते ओरिजिनल त्यांनी I card टाकलेले. त्यानंतर यांची सॅक वगैरे सगळं सामान काढून ठेवते मी धुण्यासाठी, सॅक धुवायची आहे. आणि हर्षू बघा इथं I card घेऊन कसा खेळतोय. म्हणलं एक एक कामं उरकावी ती. गावात सप्ताह वगैरे आहे, त्याच्यामुळं तिकडं जायचं यायचं, त्यामुळं असं ह्यांच्या तर कामाला काही टाईमच भेटला नाही. आता तर आहे टाईम, तर म्हणलं ते बॅग वगैरे त्यांची धुवून ठेवावी. चला तर मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर.
तर हा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी मी पारायणाला गेलेलो, इथला हा व्हिडिओ घेतलेला आहे मी.
ऐतग्रे विषमेव परिणामे मृतो तत्सुखं सात्म्यं प्रोक्तम आत्मबुद्धिप्रसादजम्. आता चंदनाचे.